या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय दोन हजार पंचवीस साठीची वनरक्षक आणि वनसेवक भरतीची नवीन बॅच. वनरक्षक वनसेवक दोन्ही परीक्षा तुमच्यासाठी महत्वाच्या आहेत. पात्रता वेगवेगळ्या असल्या तरी कुठेतरी स्वरूप एकच असणार आहे. वनसेवकचा पेपर थोडा अवघड असेल, वन सॉरी वनरक्षकाचा पेपर थोडा अवघड असेल, वनसेवकचा सोपा असेल. abhyas katta app आहे, या ठिकाणी आपण दोन्हींच्या बॅचेस चालवतोय. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या बॅचेसला जॉईन होऊ शकतात. आज पन्नास प्रश्नांची थोडीशी टेक्निकल स्वरूपाची टेस्ट जी की वन विभागासंदर्भात आहे, वन भरती स्पेशल आहे, अशी ही टेस्ट मी तुमच्यासाठी बनवलेली आहे. यावर आधी आपण एक लाईव्ह घेण्याचा प्रयत्न केला होता, काही प्रश्न घेतले होते, मात्र काही आन्सर की मध्ये चुका वाटल्यामुळे आणि इतर टेक्निकल बाबीमुळे आपण ही पूर्ण टेस्ट तुम्हाला रेकॉर्ड करून तुमच्या बॅचमध्ये मी टाकतोय आणि ही पीडीएफ तुम्हाला बॅचमध्ये अपलोड करतोय. बघा, महाराष्ट्रातलं सर्वात मोठं वन्यजीव अभयारण्य कोणतं असा प्रश्न आहे. ताडोबा अंधारी, मेळघाट, कन्हेरी, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. बघा, सर्वात मोठं विचारलं तुम्हाला. क्षेत्रफळ सोळाशे सत्याहत्तर चौरस किलोमीटर एवढं आहे त्याचं, सोळाशे सत्याहत्तर चौरस किलोमीटर. आधी त्याच्यात थोडेसे मला आन्सर की सुद्धा चुकीची वाटली होती, त्यामुळे मी तो व्हिडिओ डिलीट केलेला आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प जो आहे तो या ठिकाणी सर्वात मोठा आहे, लक्षात घ्या. मार्च दोन हजार पंचवीस आहे. राज्याचे वनमंत्री कोण? तुम्हाला वनमंत्री किंवा पर्यावरण मंत्री, आता मी वनमंत्री सांगतोय, तुम्ही पर्यावरण मंत्री या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये टाकायचे, कारण तुम्हाला वनरक्षकची परीक्षा द्यायची तर हे माहित पाहिजे. गणेश नाईक, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, चंद्रकांत पाटील. गणेश नाईक हे सध्याचे वनमंत्री आहेत. ओके, तुम्ही परीक्षेला जाल त्यावेळेस कोण आहे ते तुम्हाला थोडंसं लेटेस्ट बघावं लागेल. परीक्षा थोडीशी पुढे गेली तर अजून परीक्षेची जाहिरात आलेली नाहीये, ती कधी येऊ शकते. पहिलं राष्ट्रीय उद्यान भारतातील कान्हा, जिम कार्बेट, सुंदरबन, गीर. मला वाटतं उत्तर चुकणार नाही कोणाचंच. उत्तराखंडमध्ये असलेलं हे पहिलं राष्ट्रीय उद्यान, याची स्थापना झाली होती एकोणीसशे छत्तीस मध्ये. एकोणवीसशे छत्तीस उत्तराखंड. बघा, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान असं याचं नाव आहे. जिम कार्बेट. एक झाड एक जीव ही संकल्पना कोणी मांडली? बघा, कन्सेप्ट अब्दुल कलाम, पंडित नेहरू, डॉक्टर आंबेडकर, अण्णा हजारे. एक झाड एक जीव ही संकल्पना पर्यावरण संवर्धनासाठी मांडलेली आहे. पद्मश्री अण्णा हजारे यांनी ही संकल्पना मांडलेली आहे. वन्यजीव संरक्षण कायदा भारतामध्ये लागू होतोय कधी? छप्पन्न, बहात्तर, चौऱ्याऐंशी, एक्क्याण्णव. वन्यजीव संरक्षण कायदा. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महत्वाचा कायदा आहे, माहीतच पाहिजे असा कायदा आहे. एकोणीसशे बहात्तर मध्ये हा कायदा लागू झाला. पर्यावरण आणि वन संवर्धनासंदर्भातले काही प्रश्न आपल्याला बघायचे.
महाराष्ट्रात हरित सेना ही संकल्पना कोणाच्या कोणत्या उद्देशाने? बघा, औद्योगिकरण, वृक्षारोपण संवर्धन, नवीन शहर, जंगल तोड वाढवणे. आता जंगल तोड वाढवण्यासाठी काय असेल का? लगेच आपल्या लक्षात आलं पाहिजे. सरळ आहे, सोपा प्रश्न आहे. वृक्षारोपण आणि वृक्षाचं संवर्धन यासाठी ही हरित सेना नावाची संकल्पना आपण राबवतो आहे. वन्यजीव संरक्षण कायद्याच्या अंतर्गत वाघ कोणत्या अनुसूचीमध्ये समाविष्ट आहे? बघा, वाघ वन्यजीव संरक्षण कायदा अनुसूची एक, दोन, तीन, चार. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. वाघाला सर्वोच्च संरक्षण आहे, ही अनुसूची एक आहे. अनुसूची एक मधले प्राणी जे आहे त्यांना सर्वोच्च संरक्षण असतं. अत्यंत महत्वाचे प्राणी म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. खालीलपैकी कोणत्या गिरी शृंखला सह्याद्री पर्वतरांगेत येतात? बघा, हा प्रश्न महत्वाचा. आता हे जे सह्याद्री आहे, इकडून इकडे या जाणाऱ्या गिरी शृंखला आहे, यामध्ये अंजनेरी नाशिक मधला आपण बघतोय त्या ठिकाणचे पर्वत रांगा आहेत, सातमाळा आहे आणि हरिश्चंद्रगड आहे, तिन्हीही या ठिकाणी येतात, तिन्ही येतात. सातमाळा सुद्धा म्हणजे सह्याद्रीच्या रांगेतूनच फुटणारी उपरांग आहे, हे लक्षात घ्या. वन विभागाचा नियम आहे कोणत्या महिन्यामध्ये वृक्षारोपण मोहीम राबवली जाते? हा प्रश्न सोपा आहे. पावसाळा सुरू होतोय त्यावेळेस आपण ही मोहीम राबवत असतो, त्यामुळे हे चुकणार नाही. ओके, जून जुलै या महिन्यामध्ये ही मोहीम राबवली जाते. पुढे जातोय मी. वन संपदा संवर्धन आणि व्यवस्थापन कायदा कोणत्या वर्षी? बघा, वन संपदा संवर्धन आणि व्यवस्थापन कायदा एकोणीसशे ऐंशी, दोन हजार, दोन हजार सहा, दोन हजार चौदा. दहा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कधीचा आहे? हा लागू कधी झाला? दोन हजार सहा मध्ये हा लागू झाला. वन्यजीव आणि जैवविविधता, भारतामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळणारा वृक्ष कोणता? बघा, वड, सागवान, नारळ, चिंच. नारळ, वड, चिंच नाही, सागवान हा भारतात सर्वाधिक आढळणारा वृक्ष आहे. सागवान लक्षात ठेवावं लागेल. वन्यजीव जैवविविधते संदर्भातला हा प्रश्न आहे. महाराष्ट्राचा राज्यपक्षी हा सगळ्यांना माहिती, इथे चुकण्याचा विषय नाही. चला, मला उत्तर द्यायचंय. महाराष्ट्राचा राज्यपक्षी म्हणून आम्ही कशाला ओळखतोय? हरियाला ओळखतोय. पुढे जातोय मी. सर्पमित्र कोण? B N H S, doctor Salim Ali, doctor Sachin Mehta, Samuelson Whittaker. सर्पमित्र, प्रसिद्ध सर्पमित्र म्हणून आम्ही कोणाला ओळखतो आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. हे रॉमुलस व्हिटकर, व्हिटकर लक्षात ठेवा, सर्पमित्र म्हणून आम्ही व्हिटकर यांना ओळखतो आहे. पुढे जातो मी. जैवविविधतेचं संरक्षण करणारी महाराष्ट्रातील संस्था तुम्हाला विचारली. बघा, महाराष्ट्रातील जैवविविधतेचं संरक्षण करणारी संस्था B N H S, Bombay National Historical Society आपण तिला म्हणतो, I U C N, N G T, W W F, चार संस्था आहेत तुमच्या समोर महत्वाचे आहे. बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी ही महाराष्ट्राच्या जैवविविधतेशी संबंधित काम करणारी संस्था आहे. गिधाड संवर्धन, महाराष्ट्रामधलं अभयारण्य तुम्हाला सांगायचे बघा, गिधाडांचं संवर्धन करणार कान्हेरी, पेंच, मेळघाट, कासपठार.
या प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे. पण गिधाडांचं संरक्षण करणार कोणतं असं तुम्हाला विचारलं तर मग ते ते मेळघाट आहे. बघा, गिधाड म्हटले की मेळघाट आम्हाला आठवलं पाहिजे. वन विभागाची धोरणं आणि कायद्यांवरचे काही प्रश्न आपण बघूया. आता धोरणं म्हटल्यावर इथे तुम्हाला विचारलंय वनरक्षक पदासाठी किंवा शैक्षणिक पात्रता, वनसेवकसाठीची पात्रता, असा असा प्रश्न येणार नाही, पण एक जनरल आहे. बारावी पासवर आपल्याला माहिती आहे वनरक्षकची हे त्याच्यामध्ये काही विषयांची अट आपण काही वेळेस बघतो, ते आता यावेळेस तिचं काय होणार तेही आपण बघूया. वन्यजीव संरक्षण कायदा आहे, प्राण्याची शिकार केली किती वर्षाची शिक्षा होऊ शकते? बघा एक तीन सात दहा. प्राण्याची शिकार जर आपण केली तर किती वर्षाची शिक्षा होऊ शकते? सात वर्षाची शिक्षा या ठिकाणी होऊ शकते बेकायदेशीर शिकार केली तर. वन्यजीव संरक्षण कायदा म्हणतोय वनस्पतीच्या अवैध तस्करीसाठी कोणती शिक्षा आहे? बघा वनस्पतींच्या म्हणतोय त्याची तस्करी केली आपण, दंड कारावास दोन्ही लागू, दोन्ही नाही दोन्ही होणार, दंडही होणार आणि कारावास सुद्धा होणार. महाराष्ट्र सरकार दरवर्षी किती कोटी वृक्ष लागवड करण्यात, आता हे दोन हजार पंचवीस मधलं लक्ष आपण या ठिकाणी बघतोय, किती एक कोटी, पाच कोटी, दहा कोटी, पन्नास कोटी, किती आपल्याकडे पब्लिक किती, अकरा बारा तेरा चौदा कोटी. आता मग हे सगळेच काही मोठे नाहीये, लहान मोठे सगळे, पण पन्नास कोटीचं आपलं टार्गेट त्या ठिकाणी आहे. पुढे महाराष्ट्रातील कोणत्या जंगलामध्ये दहिंडा म्हटले आता हा दुर्मिळ प्राणी आढळतो, दहिंडा. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तो कोणत्या जंगलामध्ये? ताडोबाच्या जंगलामध्ये हा दहिंडा हा प्राणी आढळतो, हे लक्षात ठेवा. पुढे महाराष्ट्रातील वनक्षेत्र आणि जैवविविधता यावर प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली, चंद्रपूर, नंदुरबार, नाशिक सर्वाधिक जंगल क्षेत्र. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सर्वाधिक जंगल क्षेत्र हे गडचिरोलीमध्ये आहे. पुढे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात? सोपा प्रश्न, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, वरील सर्व सह्याद्री आहे. आता सह्याद्री कसा कसा पसरलेला आहे ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. बावीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कुठे सह्याद्री? बघा इकडे कोल्हापूर आणि सातारा जो आहे त्या साईडला नाही, सह्याद्री इकडे कोकणातला भाग जो आहे तिकडे. सिंधुदुर्ग हे उत्तर या ठिकाणी आहे. भारत सरकारच्या पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या लोगोवर कोणता प्राणी आहे? बघा हत्ती, वाघ, सिंह, गेंडा. प्रश्न कसा भारी ना, कसा हाय लेवलचा, सेंट्रल लेवलचा प्रश्न आहे. कोणत्या प्राण्याचं चित्र आहे लोगोवर? तेवीस नंबरचा प्रश्न येऊ शकतात असे प्रश्न. हत्ती हा प्राणी या ठिकाणी आहे. ओके, जे मंत्रालय आहे त्यांच्या लोगोवर हत्ती प्राणी आहे. कास पठार कशासाठी प्रसिद्ध? कोण कोण गेलंय कास पठारावर?
हिवाळी स्थलांतरित पक्षी, सर्प संवर्धन, औषधी वनस्पती, फुलांचा गवताळ प्रदेश. कास कोणता ऋतू असतो किंवा कोणत्या महिन्यामध्ये कास पठार फुलतं माहित आहे? फुलांसाठीच पठार आहे ते, फुलांचा गवताळ प्रदेश आहे. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, कर्नाटक. नवेगाव नागझिरा पंचवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. महाराष्ट्रामध्ये असलेला हा प्रकल्प आहे. मी महाराष्ट्रामधला तुम्हाला जिल्हा विचारतोय. चला, नवेगाव नागझिरा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रातील प्रसिद्ध आंबोली अभयारण्य कोणत्या प्रकारच्या जंगलासाठी? बघा आंबोली, आंबोली सर्वाधिक पाऊस पडणाऱ्या ठिकाण आपण आंबोलीला ओळखतो, ते अभयारण्य आहे. कोणत्या प्रकारचं जंगल आहे? समशीतोष्ण, समुद्रकिनारी, उष्णकटिबंधीय, गवताळ प्रदेश, आंबोली. सव्वीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. बघा उष्णकटिबंधीय पर्जन्य वनासाठी ओळखलं जातं आंबोली अभयारण्य. पुढे सह्याद्री पर्वतरांग आहे. प्रमुख वृक्ष कोणता आहे सह्याद्री मधला? बघा सागवान, बांबू, अर्जुन, जांभूळ. सह्याद्री आता भारतात सगळ्यात जास्त कोणता तो आम्ही बघितला, पण सह्याद्रीमधला प्रमुख वृक्ष कोणता? तर सह्याद्रीमधला जांभूळ हा प्रमुख वृक्ष आहे, हे लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय, भारत सरकार आहे, वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर आहे. त्यामध्ये वटवाघळाचा समावेश कोणत्या अनुसूचीत केलेला आहे? एक, दोन, तीन, चार. वटवाघूळ. या सूच्यांचे वेगवेगळे हे आहेत, सर्वोच्च संरक्षणावाले, यानंतर मग निम्न सर्व संरक्षण वगैरे असं आपण म्हणतो. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. अनुसूची दोन मध्ये वटवाघुळाचा समावेश आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? बघा ताडोबा अंधारी, आता राज्य आपल्याला माहिती आहे, आपल्याला जिल्हे सांगायचे. एकोणतीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. राज्य महाराष्ट्र आहे, मला जिल्हा सांगा. चांदोबा असं मी तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितलं होतं. चांदोबा म्हणजे चंद्रपूर, चंद्रपूर, चांदोबा हा बा आणि तिकडचा चंद्र, ते लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील निसर्ग पर्यटनाला चालना द्यायची आहे म्हणून वन विभाग एक योजना राबवतोय. कोणती? निसर्ग पर्यटनासाठी. बघा हरित महाराष्ट्र, महाराष्ट्र इको टुरिझम, वन संरक्षण, निसर्ग संवर्धन, निसर्ग पर्यटनाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र सरकारची योजना. तीस नंबरचा प्रश्न आहे, कोणती? महाराष्ट्र इको टुरिझम योजना जी आहे ती इथे महाराष्ट्र सरकारकडून राबवली जाते आहे. वन हक्क कायदा कधी लागू झाला, कोणत्या वर्षी लागू झाला? बघा ऐंशी, शहाण्णव, दोन हजार सहा, दोन हजार बारा. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. वन हक्क संरक्षण कायदा हा दोन हजार सहा मध्ये, खरं म्हणजे याला अनुसूचित जमाती आणि पारंपरिक वनवासी वन हक्क अधिनियम असं म्हटलं जातं, फॉरेस्ट राईट्स ऍक्ट असं म्हटलं जातं. दोन हजार सहाचा हा कायदा आहे. लागू म्हणतोय आपण, खरं म्हणजे पास झाला तो सहा मध्ये, तो अंमलात जो येतोय ना तो दोन हजार आठ मध्ये येतोय, अंमलात दोन हजार आठ मध्ये येतोय. तुम्ही लिहून ठेवू शकता, थोडंसं अतिरिक्त माहिती आहे, महत्वाची आहे. आदिवासींची जी हक्क आहे, पारंपरिक वनवासींचे हक्क त्यामध्ये संरक्षित केलेले आहेत. वनांचे संरक्षण आणि व्यवस्थापन करण्यासाठी महाराष्ट्र सरकार कोणता कायदा अंमलात आणतंय? वन्यजीव संरक्षण कायदा बहात्तर, महाराष्ट्र वन विभाग नियम दोन हजार चौदा, पर्यावरण संरक्षण कायदा शहाऐंशी, वरील सर्व वनाचं संरक्षण आणि व्यवस्थापन करायचे. बत्तीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणता कायदा आहे महत्वाचा आहे? बघा या ठिकाणी जर बघितलं वन्यजीव संरक्षण कायदा तर आहेच बहात्तरचा, वन विभागाचे नियम दोन हजार चौदाचे आहे, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीचा आहे. महाराष्ट्र सरकार हे कायदे अंमलात आणते, वरील सर्वच. पुढे जातोय, भारतातील एकूण क्षेत्रफळाच्या किती टक्के भाग हा जंगलाने व्यापलेला आहे? किती टक्के भाग म्हटलंय? पंधरा टक्के, एकवीस टक्के, तेहतीस टक्के, चाळीस टक्के. तेहतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. भारतातील एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के भाग जंगलाने व्यापलेला आहे? उत्तर द्यायचं आहे एकवीस टक्के भाग हा जंगलाने व्यापलेला आहे. वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार कोणतं अभयारण्य राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित नाही असं म्हटलंय तुम्हाला. पेंच, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, ताडोबा, भंडारा अभयारण्य राष्ट्रीय उद्यान म्हणून कोणतं नाहीये? चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा या ठिकाणी तुम्ही बघितलं राष्ट्रीय उद्यानमध्ये पेंच येतं, ताडोबा येतं, संजय गांधी येतं, भंडारा नाही येत. लगेच कळायला पाहिजे, आपण बघितलेलं वाचलेलं असतं. कोणता प्राणी आहे ज्याच्या शिकारीसाठी कडक अशी शिक्षा, कडक, काळवीट, वाघ, हत्ती. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, कडक शिक्षा आणि कायदा वन्यजीव संरक्षण कायदा आहे. शिकार केल्यास सात वर्षापर्यंतचा कारावास होऊ शकतो, मोठा दंड होऊ शकतो. काळवीट असेल, वाघ असेल, हत्ती असेल, सर्वच, वरील सर्वच. महाराष्ट्रातील कोणत्या जंगलामध्ये माडिया गोंड आदिवासी समाज आढळतो? बघा माडिया गोंड कोणत्या जंगलात म्हटलंय, कोणत्या भागात म्हटलंय? माडिया जमात, चंद्रपूर, गडचिरोली, ठाणे, पुणे. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, चुकणार नाही तुमचा. ओके, पारंपरिक जंगल संवर्धन पद्धतीने अनुसरून तो राहतो आहे. ठाण्यामध्ये जर नाही, पुण्यात नाहीये, चंद्रपूर नाही, गडचिरोलीमध्ये माडिया गोंड नावाची जमात मुख्यत्वे आपल्याला दिसते. भारतातील सर्वात मोठं व्याघ्र अभयारण्य कोणतं? भारतातलं सर्वात मोठं म्हटलं वाघ, सुंदरबन, काझीरंगा, मेळघाट, कान्हा. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. सर्वात मोठं क्षेत्रफळ पंचवीसशे पंच्याऐंशी चौरस किलोमीटर एवढं आहे आणि सर्वात जास्त वाघ त्या राज्यात सुद्धा आहे, ते राज्य बंगाल आहे आणि तो ते अभयारण्य सुंदरबन आहे. साखर बंधारे कशासाठी वापरले जातात? बघा साखर बंधारे भूजल पुनर्भरण, जंगलतोड थांबवायचे, हत्तीचं स्थलांतरण आहे, वृक्ष लागवड आहे, साखर बंधारे. आता बंधारे आला की विषय संपला. अडतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बंधारे म्हटलं की काय, पावसाचं पाणी अडवायचे, मातीच्या दगडाचे बांध घालायचे आणि मग ते भूजल पुनर्भरण त्याच्यातून आम्हाला करायचंय. काय भूजल पुनर्भरण करायचंय. नवेगाव पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे?
महाराष्ट्रामध्ये बघा नवेगाव पक्षी अभयारण्य, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, नंदुरबार. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. जवळपास एकशे सहासष्ट प्रजाती या ठिकाणी आढळतात. नवेगाव म्हटलं की गोंदिया. वन्यजीवांचं संवर्धन करायचंय, महाराष्ट्र सरकार एक उपक्रम राबवतंय, ग्रीन महाराष्ट्र, वाघ बचाव, जलयुक्त शिवार मिशन, हरित भारत. कोणतं अभियान बघा, वन्यजीवांचं संरक्षण करण्यासाठीच, संवर्धन करण्यासाठीच. चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ताडोबा असेल, मेळघाट असेल, बोर आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये हा प्रकल्प राबवला जातो आहे. त्याचं नाव आहे वाघ बचाव योजना. बघा वन्यजीव आहे, वन्यजीव आहे, वनस्पती म्हटलं असतं ते ग्रीन विषय होता. इथे वाघ बचाव योजना तुम्हाला सांगावं लागेल. वनरक्षक पद आहे, वयोमर्यादा किती? आता खरं जर बघितली कॅटेगरी वाईज वगैरे या गोष्टी बदलत जातात. एक जनरल आपण कमीत कमी अठरा वर्षे म्हणत असतो कधी, मग अठरा ते तीस, सत्तावीस, अठरा ते तीस, सत्तावीस दोन्ही म्हणता येईल. त्याच्यात त्यापेक्षा जास्त सुद्धा वयोमर्यादा आहे. वनरक्षक भरतीसाठी शारीरिक मापदंड असतात का? कोणते असतात? धावणं असतं का? उंच उडी असते का? तर या ठिकाणी मापदंड असतात, आपल्याला दोन्ही म्हणता येईल. आता पुढे काही बदल झाले तर मग ते आपण बघूया, पण एक जनरल हा प्रश्न काही तुम्हाला तिकडे येणार नाही, पण एक टाकलाय मी. वन विभागाच्या नोकरीमध्ये कोणतं कौशल्य महत्वाचं आहे? बघा हा एक जनरल प्रश्न येऊ शकतो. ट्रॅकिंग जमली पाहिजे, नकाशा वाचन जमलं पाहिजे, जंगल संरक्षण जमलं पाहिजे. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, काय काय जमलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं बरं? मला वाटतं सगळंच जमलं पाहिजे. नकाशाही वाचता आला पाहिजे तुम्हाला, जंगलात फिरायचंय, जंगलाचं संवर्धन करता आलं पाहिजे. वरील सर्वच बाबी आहे. वन विभागाची भरती कोणती संस्था करते? एमपीएससी घेते, वन विभाग स्वतंत्र परीक्षा घेतो, एसएससी, युपीएससी. सरळ काटाकाटीचा विषय आहे. आता सध्या एक स्वतंत्रपणे टीसीएस मार्फत ही परीक्षा घेतली जाते. उत्तर काय येणार आहे? बी येणार आहे तुमचं. आता कोणते प्रश्न विचारले जातात? सगळेच विचारले जातात. सामान्य ज्ञान तुम्हाला येणार आहे, गणित बुद्धिमत्ता येणार आहे, पर्यावरण आणि वनशास्त्र येणार आहे. हे हे जे सेशन ना पर्यावरण आणि वनशास्त्रावरचं आहे. वरील सर्व चार नंबरचं उत्तर. बरं, वन विभागाची मुख्य जबाबदारी कोणती तुम्हाला काय वाटतंय? वृक्ष तोड करायची, जंगल संरक्षण करायचंय, पर्यटन वाढवायचंय, खनिज उत्खनन करायचंय. आता मुख्य जबाबदारी आहे, दुय्यम नाही. सेहेचाळीस नंबरचा प्रश्न, दुय्यम मध्ये तर मग हे सुद्धा येईल, हे तर येत नाही, हे येत नाही, पण मुख्य म्हटल्यावर जंगल संरक्षण. महाराष्ट्र वन विभाग आहे, कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करतोय? पर्यावरण आणि हवामान बदल, कृषी, गृह, आरोग्य, वन विभाग. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कशाच्या अंतर्गत? पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालय जे आहे त्याच्या अंतर्गत या ठिकाणी हा विभाग कार्य करतो आहे. कर्मचारी कोणतं प्रशिक्षण दिलं जातं वन विभागातल्या कर्मचाऱ्यांना? वन्यजीव संरक्षण, आपत्ती व्यवस्थापन, वनस्पती वाचवण्याचं तंत्रज्ञान. ऑप्शन बघितल्याबरोबर तुमचं उत्तर तयार असणार आहे. फार अवघड असा तो प्रश्न नाहीये निश्चितपणे.
काय वाटतं तुम्हाला? अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, वरील सर्वच तुम्ही उत्तर देणार आहे. आपत्ती व्यवस्थापन करायचंच आहे, वन्य जीवाचं संरक्षण करायचंय, वन संपत्ती वाचवायचंय, वरील सर्व. पुढे जातोय मी. वन संवर्धनासाठी नागरिकांची भागीदारी वाढवण्यासाठी महाराष्ट्र सरकार कोणती योजना राबवते? वृक्षमित्र, जलसंधारण, हरित महाराष्ट्र, पर्यावरण बचाव. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा काय भागीदारी वाढवायची आहे, कोणती? हरित महाराष्ट्र नावाची योजना या ठिकाणी तुमच्या समोर आहे. वन्यजीव संरक्षणासाठी कोणता आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो? वन्यजीव संरक्षणासाठी म्हटलं तीन मार्च, बावीस एप्रिल, पाच जून, सोळा सप्टेंबर. पन्नास नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. वन्यजीव संरक्षण म्हटलं की तीन मार्च हा दिवस तुम्हाला लक्षात ठेवायचा. शेवटी आन्सर की दिलेली आहे. वनरक्षक भरतीची किंवा वनसेवक भरतीची स्पेशल बॅच abhyas katta ॲपवर तुम्हाला भेटेल. त्या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात ही बॅच आहे. नोट्स मिळतील, टेस्ट पेपर्स मिळतील, सगळी तयारी तुम्हाला आतापासून करता येईल. मागील आलेले प्रश्न आपण त्या ठिकाणी घेतो आहे, पुढे येणारे प्रश्न घेतोय. abhyas katta app आहे, हा नंबर आहे, काही अडचण असेल तर तुम्ही या नंबरला मेसेज करू शकता. व्हॉट्सअपला ॲपवर जाऊन तुम्हाला बॅच घेता येईल. सध्या कुपन कोड अवेलेबल आहे, डिस्काउंटमध्ये तुम्हाला प्रवेश चालू आहे. थांबूया, धन्यवाद. हे लेक्चर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.